आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हा सहकारनगर पोलीस ठाण्यात हजर असताना पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मोकामध्ये वॉन्टेड असलेला आरोपी राजकुमार परदेशी हा बालाजीनगर येथील रजनी कॉर्नर जवळील धनकवडे हॉस्पिटल इथं मित्राला भेटण्यासाठी थांबलाय. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची बातमी सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांना कळवली. त्यांनी लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व अंमलदार यांची टीम तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन करून बातमीच्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. त्यानुसार सहकारनगर येथील स्टेशन तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकून आरोपीस ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमास त्याचे नाव व पत्ता विचारले तेव्हा त्यानं त्याचं नाव राजकुमार श्यामलाल परदेशी, वयवर्ष सव्वीस, राहणार सर्वे नंबर तेवीस ऑब्लिक दहा, मोरे चाळ, धनकवडी हॉस्पिटल जवळ, रजनी कॉर्नर, बालाजीनगर, धनकवडी, पुणे, सध्या राहणार ग्राम रामपूर, पोस्ट लालगंज, जिल्हा प्रतापगड, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले. सदर आरोपी हा सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम तीन व सात, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय तीन तीन दोन तीन चार गुन्ह्यात वॉन्टेड आरोपी असल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी याच्यावर खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मारामारी असे एकूण चार गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी वग्याणी करत आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी वग्यानी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, महेश मंडलिक, किरण कांबळे, बजरंग पवार, चंद्रकांत जाधव, अमित पद्माळे, सागर कुंभार, खंडू शिंदे, विशाल वाघ, सागर सुतकर, योगेश ढाले, महेश भगत यांनी केलेली आहे.